मित्रांनो, आज एक नोव्हेंबर आणि आज मनसेतर्फे सत्तेचा क्षमा करा सत्याचा मोर्चा हा सर्वपक्षीय मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. मनसे आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी या मोर्चासाठी जय्यत आणि जोरदार तयारी केलेली होती. पण या मोर्चाच्या एक दिवस अगोदरच शिवसेनेची मुलुख मैदान तोफ किंवा तोफखाना म्हणून ओळखले जाणारे संजय राऊत यांनी एक पोस्ट शेअर केली आणि त्यात त्यांनी म्हटलंय की त्यांच्या प्रकृतीत अचानक बिघाड झालेला आहे, गंभीर हा बिघाड आहे. डॉक्टरांनी त्यांना सार्वजनिक ठिकाणी आणि गर्दीत न मिसळण्याचा सल्ला दिलेला आहे. दोन महिने हे उपचार चालतील आणि नवीन वर्षात ठणठणीत बरे होऊन पुन्हा लोकांच्या भेटीस येतील असं त्यांनी नमूद केलंय. नक्कीच जर ते आजारी असतील तर त्यांच्या आरोग्यासाठी आपण सगळ्यांनी प्रार्थना करायला हवी. पण या आजाराचा टायमिंग आणि पार्श्वभूमी पाहता काही शंका उपस्थित होत आहेत. शिवसेनेची दुसरी बोलकी तोफ किंवा दुसरी मुलुख मैदानी तोफ म्हणजे सुषमा अक्का अंधारे याही अचानक शांत झाल्या. शांत झाल्या म्हणजे त्या शिवसेनेच्या या राजकारणापासून थोड्याशा लांब. आता त्या फलटणमध्ये आहेत, त्यांच्याविषयी पण बोलणार आहे. पण ह्या देखील मोर्चात दिसल्या नाही, मोर्चाच्या संदर्भात काही प्रतिक्रिया नाही किंवा जे राजकारण चालू आहे त्याविषयी देखील त्यांचं काम एकदम म्हणजे काही ब अक्षर देखील नाही. म्हणजे हे दोघंही सुषमा अंधारे आणि संजय राऊत एकदमच साईडलाईन का झाले? हा निव्वळ योगायोग आहे, स्टंटबाजी आहे, राजकीय स्ट्रॅटर्जी आहे की हा कोणीतरी केलेला गेम आहे? कोणी केला असेल हा गेम आणि काय हे राजकारण शिजतंय याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. एक जुनी अशी म्हण आहे, राजकारणात कोणीही कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो. म्हणजेच काय, तर राजकारणात स्थिर असते ती फक्त हितसंबंधाची दिशा, बाकी भूमिका वक्तव्य हे सगळं परिस्थितीनुसार बदलत असतं. पण काही नेते किंवा काही लोकांना आपली अशी त्यांची समजूत असते की आपली विचारधारा ही तर सत्याची खरी दिशा, त्यामुळे आपण जे बोलू तेच खरं आणि आपलं बोलणं हीच दगडावरची रेघ असं समजून ते बोलत असतात. आणि अशा लोकांना काही बाही बोलायची सवय लागते. अशा लोकांना बरेचदा आपण बाष्पाळ तोंडाचे लोक देखील म्हणतो. म्हणजे ते बोलतात आणि त्यांचं बोलणं धुक्यासारखं उडून जातं, धुरासारखं उडून जातं.
आणि अशाच लोकांच्या श्रेणीमध्ये येतं संजय राऊत यांचं नाव. त्यांना त्यांच्या पक्षामध्ये मोठा मान मिळतो. त्यांच्या पक्षाची लोक त्यांना तोफखाना म्हणतात. दररोज सकाळी नऊ वाजता मीडियाचे कॅमेरे त्यांच्या बंगल्यासमोर लागतात आणि ते स्टार्ट करतात एक एक तोफगोळा उडवणं. मग तो टीकेचा असतो, टोमण्यांचा असतो, आरोपांचा असतो. पण याच संजय राऊतांनी कधी विचार केलेला नसावा. ज्या राज ठाकरेंवरती ते त्या काळी टीका करत असत तर ती टीका त्यांनी किमान मर्यादेत तरी ठेवायची असते. त्यांनी मर्यादेच्या बाहेरची टीका केलेली आहे आणि त्याच टीकेचा आज त्यांना परतावा द्यावा लागतोय की काय, असा प्रश्न सोशल मीडियावर काही जण उपस्थित करत आहेत.
काम करतायत मुख्यमंत्री, नेतृत्व करतायत. काल मराठी भाषा भवनाचं उद्घाटन झालं, इतकं मोठं ऐतिहासिक कार्य त्यांच्या हातून घडत आहे. काल मेट्रोचं उद्घाटन झालं, इतर काही प्रकल्प उद्घाटन झाले, उद्घाटन त्यांनी केलेली आहेत काल, म्हणजे लोकार्पण झालेलं आहे. अहो त्याच्यावर बोला. भोंग्याचं काय करायचं, तुमच्या भोंग्याचं काय करायचं, यांच्या भोंग्याचं काय करायचं, त्यासाठी सरकार समर्थ आहे. शरद पवारांनी जातीवाद पसरवला. अहो त्या शरद पवारांच्या चरणाशी आपण सुद्धा जात होतात त्यांचा सल्ला मसलत करायला. कशा करता आपण टोलेजंग माणसांवर बोलायचं?
ज्या पद्धतीने राज ठाकरे यांच्यावर संजय राऊत यांनी वैयक्तिक हल्ले चढवले,
ठाकरे के बारे में कहा है कि अब वो बाहर निकल रहे हैं, राज ठाकरे ने।
कौन? देखिए, राजनीति यानी मिमिक्री नहीं है. अगर हमको मिमिक्री देखना है तो हम जॉनी लिव्हर की मिमिक्री देखेंगे, ओरिजिनल. आम्हाला जर मिमिक्री पाहायची असेल, काही मुद्रा अभिनय, नाट्याभिनय पाहायचा असेल तर आम्ही जॉनी लिव्हरचे पाहू. आम्हाला राजू श्रीवास्तव आवडायचा. इतर अनेक आहेत. आम्ही खरं मिमिक्री बघू. हे आवाज काढणं, अमुक करणं, तमुक करणं हे आता खूप झालं. याच्या पलीकडे आपण आता मॅच्युअर्ड झालेला आहात. थोडं पलीकडे पहा, महाराष्ट्र पहा पूर्ण. ठीक आहे, मला त्याच्यावर काय बोलायचं नाही. उद्धव ठाकरेंवर टीका करून, अन्य कोणावर टीका करून तुमचं राजकारण किती काळ चालणार? कोणाचंही, मी एका पक्षाचं नाव घेत नाही. काही विधायक काम करा राजकारणामध्ये, संघटनात्मक काम करा. जे आम्ही करतो आहोत, आमच्यावरती एवढी संकट आहेत पक्षावरती, तरी आमचा पक्ष उभा राहतोय, लढतोय, काम करतोय. ज्यांनी आमच्यावर टीका केली, करतायत हे अशा प्रकारे, त्यांनी बुलढाण्याची सभा पाहायला हवी होती आमची. आणि उद्धव ठाकरेंचं भाषण सुद्धा त्यांनी त्या दिवसाचं ऐकायला हवं. अख्ख्या बुलढाण्याचा
त्या वक्तव्यांचा मनसे कार्यकर्त्यांना खोल असा राग होता. पण ठीक आहे, आता काळ बदललेला आहे, परिस्थिती बदललेली आहे, राजकीय गणित बदलली आहेत, मतांची गरज म्हणून मराठी मतं वाचवण्यासाठी की मिळवण्यासाठी दोन्ही पक्ष एकत्र आलेले. बरं, अशा शंका येण्याचे कारण काय? तर बघा, सध्या मराठी मीडिया प्रत्येक नेत्याची छोट्यात छोटी गोष्ट त्याला माहिती असते. एखादा नेता एखाद्या ठिकाणाहून निघाला तर त्याच्या मागे मराठी मीडियाचे किंवा पूर्णच मीडियाचे दोन तरी पत्रकार मागे लागलेले असतात. तो कुठे जातोय, काय करतोय, अगदी क्षणाक्षणाची बातमी देणारा मराठी मीडिया. अगदी अँजिओप्लास्टी झाल्यानंतरही राऊत त्यांच्या आयसीयू मधून लिखाण करत असल्याचे फोटो या मीडियाने लीक केलेले. पण यावेळी ना हॉस्पिटलचं नाव, ना डॉक्टरचं विधान, ना मेडिकल रिपोर्ट काहीच समोर आलेलं नाही. आणि अचानक असा कोणता गंभीर आजार झाला ज्या आजारामुळे सार्वजनिक ठिकाणी न जाण्याचा सल्ला देण्यात आला नाही, असेही नकार देत नाही, पण असा नेमका कोणता आजार झालेला आहे हे जनतेला जाणून घेण्यात इंटरेस्ट तरी असेल आणि काही लोकांचा तो हक्कही आहे. हा नेमका आजार आहे की काही टाइम पिरियड, कूलिंग पिरियड त्यांना दिलेला आहे की सध्या तरी तुम्ही महानगरपालिकेच्या निवडणुका होईपर्यंत तरी थोडस लांब राहा, राजकारणापासून लांब राहा, शिवसेनेपासून लांब राहा, मनसेपासून लांब राहा. बरं, नुसते संजय राऊतच नव्हे तर सुषमा अंधारे या देखील मागील काही दिवसांपासून पक्षाच्या कार्यक्रमापासून काही अंतर राखून आहे. आपण बघत असाल, मनसे सोबत ज्यावेळेस पासून त्यांचे कार्यक्रम, शिवसेनेचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत, त्या कार्यक्रमांपासून यांनी लांबी ठेवावी किंवा एक अंतर राहू राहावे असे त्यांना आदेशच आहेत की काय अशी शंका येते. सध्या त्यांनी म्हणायला फलटण येथील आत्महत्येचे ज्या महिला डॉक्टरांची आत्महत्या होती त्यामध्ये गुंतून घेतलेलं आहे. त्यामध्ये त्या मोठ्या सामाजिक जबाबदारीच्या भूमिकेतून अगदी तिथे त्या जीव तोडून काम करतायत. पण कोणताही नेता इतका कोणत्याच प्रकरणात अटकत नसतो की स्वतःच्या पक्षाचा एक मोठा मोर्चा आहे आणि या मोर्चाला राज ठाकरे यांनी सांगितलं होतं की बॉसच्या कानफडात मारा, सुट्टी दिली नाही तर, पण मोर्चाला या. आणि अशा मोर्चाला सुष्मिता अंधारे ज्या त्यांच्या पक्षाच्या मोठ्या कार्यकर्त्या आहेत, प्रवक्त्या आहेत, याच गायब. आणि इतकंच काय तर या मोर्चाच्या संदर्भात, या पूर्ण सत्याचा मोर्चा, या पूर्ण कार्यक्रमाच्या संदर्भात त्यांचं एकही स्टेटमेंट नाही, उच्चार नाही, शब्दही नाही.
किती वेळा म्हणायचं की मला महाराष्ट्राची सत्ता द्या, मी बदलतो. दादा, अहो तुम्हाला महाराष्ट्राची सत्ता बी द्यायचं ठरवू हो, आपण सत्ता देण्यासाठी निवडणुका तर लढल्या पाहिजेत. आ तुम्ही दरवेळेला बिनशर्त सॉरी बिनशर्त पाठिंबा देणार दरवेळेला, कसं काय बरं, कसं व्हायचं? त्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात तर उतरावं लागेल ना. अहो तुम्हाला तुमच्या एका लेकराच्या जागेसाठी सदा सरवणकरवर दबाव आणावा लागतो. तुमची एवढी हिंमत नाही की मोकळेपणाने मैदानात यावं आणि लढावं, आणि तुम्ही महाराष्ट्र जिंकायच्या बाता मारायच्या.
आमच्याकडे एक तर असा काही माणूस आहे पठ्ठ्या, म्हणजे ऊट दुपारीन घे सुपारीच कार्यक्रम असतो. आणि मग ते ऊट दुपारीन घे सुपारी करून जे त्यांचं चालू चालू होतंय, ते अचानक गुहेतनं बाहेर येतात, अचानक सभा घेतात, परत गायब होतात, परत पुढच्या निवडणुकीलाच येतात. मी तुमच्यासारखी कॉर्पोरेट जगातली नाहीये, फार श्रीमंत नाहीये, फार मोठ्या इस्टेटी नाहीयेत. ज्या लोकांनी म्हटलं की पैसे कमवायला सत्तेसाठी आणि स्वार्थासाठी आता आजारपणानंतर बाहेर पडता, अरे दादा मातोश्रीवर नाही रे मजले चढले दादा. इतकी वर्ष महापालिका ताब्यात असतानाही मातोश्रीवर मजले चढले नाही, पण कृष्णकुंजच्या बाजूला अजून अपार्टमेंट तयार झाले, त्याचं काय? चुकते का भाऊ मी? चुकत असेल तर कान पकडा.
थोडक्यात काय तर राज ठाकरे यांच्या विरोधात चालणाऱ्या दोन मोठ्या तोफा, शिवसेनेच्या ह्या दोन तोफा खिळे ठोकून निकामी करण्यात आलेल्या आहेत. दोन्हीही एकाच वेळात थांबलेल्या आहेत, दोन्हीही एकाच वेळात बंद पडलेले आहेत. आणि हा केवळ योगायोग नाही, व्यवस्थित पद्धतशीर टप्प्यात आणून केलेला राजकीय गेम आहे. हा गेम कोणी केलेला आहे हे तुम्हीच ठरवा. आणि सगळ्यात आणि बघा सिंपल आहे एकदम, आपण डोळे जर उघडून बघितलं तर आपल्यालाही कळतं की हा गेम कोणी केलेला आहे. कळलं तर खूप छान, नाहीतर जय श्रीराम. तेव्हा मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर मेंबरशिप घ्या, हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.